Amravati जिल्ह्यात आता कोरोना रुग्णसंख्येत घसरण होत असल्यामुळे प्रशासनाने आता सोमवार सात जूनपासून जिल्हा अनलॉक करण्याचा निर्णय घेतल्याने सोमवारी अमरावती शहरात नागरिकांसह संपूर्ण व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. शहरातील बाजारपेठ आता प्रफुल्लित दिसून आली. अनेक महिन्यांपासून कपडा मार्केट बंद असल्यामुळे आता पुन्हा सोमवारी सकाळी दुकाने उघडण्यात आली. शहरातील कापड प्रतिष्ठान म्हणून प्रसिद्ध असलेलं आराधना प्रतिष्ठान सुद्धा नव्याने सुरू करण्यात आलं. सोशल डिस्टन्स, मास्क, सॅनिटायझर या नियमांचे पालन करून प्रतिष्ठान सुरू करण्यात आले. येथे कपडे खरेदी करायला येणाऱ्यांना आधी सॅनिटायझर करून आत प्रवेश दिला गेला. ग्राहकांना सामाजिक अंतरात बसून कपडे विकण्यात आले. अमरावती शहरात नाविन्य कपडेकरिता प्रसिद्ध असलेल्या आराधना शोरूम प्रतिष्ठानमध्ये ग्राहकांनी गर्दी केली होती. शासनाने सायंकाळ सात वाजेपर्यंत वेळ वाढवण्यात यावी अशी विनंती आराधनाचे संचालक पुरणसेठ हबलानी यांनी शासनाला केली आहे.
दिवसेंदिवस अमरावतीसह संपूर्ण Maharashtra त कोरोनाचा आकडा आता घट होत आहे आणि त्याबरोबरच Maharashtra शासनाने सुद्धा आता अनलॉक करण्याची पद्धत अवलंबली आहे. संपूर्ण Maharashtra त आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आता सर्व दुकाने दुपारी चार वाजेपर्यंत खुली राहण्याचे आदेश दिलेले आहे. सात जूनपासनं हा आदेश धडकल्यानंतर अमरावती शहरातील सर्व दुकाने पुन्हा आता नव्याने थाटलेली आहे. लग्नसराई असो किंवा इतर कार्यक्रम असो, आता या कार्यक्रमाला कपडे घेण्याकरिता आता नागरिकांनी पुन्हा अमरावती शहरात धाव घेतलेली आहे. अमरावती शहरातील एकमेव प्रसिद्ध असं आराधना कपड्यांचं शोरूम या ठिकाणी आता पुन्हा आपण गर्दी पाहू शकतो. या ठिकाणी मास्क, सॅनिटायझर, दो गज दुरी ज्याला आपण नियमाचा अवलंब केला जात आहे आणि याच पद्धतीचं अतिशय छान पद्धतीने पुरणसेठ हबलानी आराधनाचे संचालक यांनी या नियमाचं तंतोतंत पालन केल्याचं या ठिकाणी दृश्य दिसून येत आहे. आणि पुन्हा आनंदाचं वातावरण संपूर्ण Maharashtra तील आणि अमरावती शहरातील व्यापारामध्ये दिसत आहे. किंबहुना शासनाने सायंकाळी सात वाजेपर्यंत दुकाने उघडी करण्याची त्यांना परवानगी द्यावी अशी सुद्धा पुरणसेठ हबलानी यांनी शासनाला विनंती केली आहे.
आराधना परिवार की ओर से अमरावती शहरवासियों का हार्दिक स्वागत करता हूं। पिछले दो ढाई महीने से लॉकडाउन चल रहा था। सरकार को व्यापारियों का पूर्ण सहयोग मिलता रहा। अब लॉकडाउन को धीरे धीरे खोलना शुरू किया है। हम सरकार द्वारा सुझाए नियमों का पूर्णतः पालन करते हुए आगे बहुत अच्छे तरीके दो गज दूरी, हैंड सैनिटाइज़र और मास्क का वापर करते हुए अपना व्यापार शुरू रहेंगे। सरकार ने जो हमें चार बजे तक अनुमति दी है, उसके लिए हम उनका सहृदय आभार मानते हैं तथा ये निवेदन करते हैं कि इस समय को यदि सात बजे तक के बढ़ा दिया गया तो बहुत अच्छा रहेगा। धन्यवाद।
तर दुसरीकडे तखतमल स्टेटमधील प्रसिद्ध असलेलं श्रद्धा प्रतिष्ठान सुद्धा त्रिसूत्री नियमात सोमवारी सुरू करण्यात आले. या प्रतिष्ठानमध्ये कपडे, बॅग, लहान मुलांचे कपडे, साडीसह सौंदर्य प्रसाधनाचे विविध स्टॉल सुद्धा सॅनिटायझर करून सुरू करण्यात आले. प्रवेशद्वाराजवळ महिला कर्मचारीच्या वतीने ग्राहकांना आधी सॅनिटायझर करून आत प्रवेश दिला जात आहे. प्रतिष्ठानमधल्या कामगारांची आधी कोरोना चाचणी करून प्रतिष्ठान सुरू करण्यात आले. ग्राहकांची या प्रतिष्ठानमध्ये विशेष काळजी घेऊन कपड्याची विक्री केली जात आहे. लॉकडाऊन काळात व्यापाऱ्यांचे लाखो करोडोच्या वर नुकसान झाल्याने शासनाने सायंकाळी सात वाजेपर्यंत मर्यादा वाढवण्यात यावी अशी विनंती श्रद्धा साडी संचालक पुरण लाला यांनी केली आहे.
तखतमल इस्टेटमधील श्रद्धा साडी साडी सेंटरमध्ये सुद्धा शासनाच्या नियमाचं पालन करून सात जूनला पूर्णतः या ठिकाणी येथील मार्केटचं उघडण्यात आलेलं आहे. श्रद्धा साडी सेंटरचे पुरण लाला येथील संचालकांनी सुद्धा आपण सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सोशल डिस्टन्सच्या माध्यमातून आणि या ठिकाणी ग्राहकांना सुद्धा सोशल डिस्टन्सच्या माध्यमातून या ठिकाणी ठिकाणी कपड्याला विक्री करण्यास सुरुवात केलेली आहे. प्रवेशद्वाराजवळच आधीच ग्राहकांचं सॅनिटायझर करून आतमध्ये सामाजिक अंतरामध्ये बसून या ठिकाणी कापडाची विक्री केली जात आहे. अतिशय शासनाच्या नियमाचं तंतोतंत पालन केल्याचं दृश्य या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
अभी जैसे दो महीने से लॉकडाउन था, लॉकडाउन के कारण काफ़ी व्यापारियों का नुकसान हुआ है और अभी ये तो अभी दो तीन दिन से अभी लॉकडाउन खुल गया है. अभी हमारा शासन से एक निवेदन रहेगा, जिला अधिकारी से भी निवेदन रहेगा, पालक मंत्री से भी निवेदन रहेगा कि जो समय अभी हमारे को सुबह सात से चार तक के दिया हुआ है, ये समय को थोड़ा अभी सात से न देते हुए दस से शाम सात तक के देवे. थोड़ा समय अगर हमारे को बढ़ा के मिलता है तो कामकाज में सुविधा होएगी, क्योंकि बाहर गांव के कुछ ग्राहक रहते हैं वो इतनी सुबह आ नहीं सकते हैं. जैसे जो भी कस्टमर आता है वो दस ग्यारह बारह बजे आना शुरू करता है. अगर समय थोड़ा ज़्यादा मिल जाता है तो काम करने के लिए हमारे को और ज़्यादा अच्छा मौका मिलेगा. अभी वैसे भी कोरोना की स्थिति Amravati में कमी है, कोई ज़्यादा नहीं है, फिर भी जिला अधिकारी अपने हिसाब से जैसा उनको उचित लगे समय पे थोड़ा ध्यान देवे. अगर समय हमारे को थोड़ा अच्छा मिलता है तो व्यापारी के हित में हो जाएगा.
हम हमारे दुकान में आने वाले ग्राहकों की सुरक्षा हेतु जैसे एंट्री पे सैनिटाइज़र मशीन लगी हुई है, हर कस्टमर जो भी आता है उसका टेम्परेचर वहाँ पे नोटिंग होता है, सैनिटाइज होता है, उसके बाद में उसको एंट्री लेते हैं। हर कस्टमर को मास्क अनिवार्य है। कोई अगर मास्क कस्टमर नहीं लाता है तो हमारे पास जो सर्जिकल मास्क होते हैं वो उनको प्रोवाइड किए जाते हैं और विदाउट मास्क दुकान में एंट्री नहीं देते कोई भी कस्टमर को। और जो भी नियम है शासन के बने हुए कोरोना को लेकर, वो सारे प्रोटोकॉल का पालन करते हुए वैसा कर रहे हैं।
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.